व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंच तर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही जे फोटोज बघितले ते काही विद्यार्थिनींचे आहे. या सर्व विद्यार्थिनी या अत्यंत गरीब परिस्थितीतून येतात, या आदिवासी समाजामधून येतात आणि यांच्या शिक्षणाची सोय एक संस्था करत आहे, मात्र ते अपुरे पडत आहेत आणि या संस्थेने आपल्याकडे मदतीसाठी आवाहन केलेलं आहे. खरं तर समाजामध्ये अनेक जण अनेक चांगली कामं करत आहेत, मात्र अनेक जण यामध्ये कमी देखील पडत आहेत. खूप जण असे आहेत की ते म्हणतात की अरे जा ना शासनाकडे, जा ना इकडे, जा ना तिकडे. अहो, प्रत्येक वेळी खेट्या मारून कामं होत नाही तो, म्हणूनच तर आमच्यासारख्यांना असं पुढे यावं लागतं आणि आवाहन करावं लागतं. तर या ज्या 51 विद्यार्थिनी आहेत, या 51 विद्यार्थिनींसाठी आपल्याला यांच्या शिक्षणासाठी वह्या, पुस्तकं, दप्तर, रेनकोट यांची सोय करायची, यांची व्यवस्था करायची म्हणून आवाहन आहे. ज्याला कोणाला यथायोग्य आपल्या इच्छेनुसार, मर्जीनुसार योगदान द्यावंसं वाटतंय त्यांनी दिल्या गेलेल्या G Pay, phone Pay क्रमांकावर सहकार्य निधी आणि सन्मान निधी पाठवावा. खात्री बाळगा, तुमचा एक एक रुपया या सत्कर्मातच लागणार आहे. मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे आता वळूया. तर घडलंय असं, nikhil wagle यांना अचानकच असं जाणवायला लागलेलं आहे की आपण पुन्हा एकदा निष्पक्ष पत्रकार झालेलो आहोत. आता nikhil wagle यांना असं का वाटत असावं? त्याचं कारण असं आहे की त्यांनी चक्क काहीच दिवसांपूर्वी ज्यांची तोंड फाटेस्तोवर ते स्तुती करत होते त्या बच्चू कडू यांच्यावरच टीका केली. बच्चू कडू यांनी नुकतंच एक आंदोलन केलं होतं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये आणि आणखी काही मागण्यांच्या संदर्भामध्ये. आणि 7 दिवसांच्या उपोषणानंतर जेव्हा शासनाने त्यांना लेखी आश्वासन दिलं की सदस्य समिती नेमून यावर आपण तोडगा काढूया, तेव्हा बच्चू कडू यांनी आपलं हे आंदोलन स्थगित केलं, परत घेतलं, मागे घेतलं. यावर आता nikhil wagle यांनी टीकास्त्र सोडलेलं आहे. nikhil wagle यांचं म्हणणं असं आहे की बच्चू कडू हा राजकारणातला अत्यंत संधी साधू असा व्यक्ती आहे. जिकडे नोटा फेकल्या जातात तिकडे बच्चू कडू पळतात. म्हणजेच बघा ना, मध्यंतरी गद्दारांच्या टोळीसमोर बच्चू कडू सत्तेमध्ये होते, मात्र आज बच्चू कडू त्याच लोकांच्या विरोधात उभे आहेत ज्यांच्या मांडीला मांडी लावून ते सत्ता उपभोगत होते 2.5 वर्ष.
बच्चू कडू देखील गुवाहाटीला गेलेले होते. मग आता असं काय घडलं की बच्चू कडू या सगळ्यांच्या विरोधात गेलेले आहेत, असा सवाल nikhil wagle यांनी उपस्थित केला. हे तेच nikhil wagle आहेत जे काही दिवसांपूर्वी बच्चू कडू यांची खूप स्तुती करत होते आणि आज ते बच्चू कडू यांच्यावर टीका करत आहेत. हे तेच nikhil wagle आहेत जे काही दिवसांपूर्वीच कशाला, काही महिन्यांपूर्वीच तोंड फाटेस्तोवर uddhav thackeray यांचं कोड कौतुक करत होते. आज तेच बच्चू कडू uddhav thackeray यांच्यावर सुद्धा जहरी टीका करत आहेत. उद्धव आणि राज एकत्र येणार की नाही या विषयावर यांनी आपलं पांडित्य दर्शवण्याचा प्रयत्न केला आणि हे पांडित्य दर्शवत असताना कसं राज ठाकरे यांना वेळोवेळी uddhav thackeray यांनी फसवलंय हे ते ठासून सांगत होते. हे तेच nikhil wagle आहेत जे काही दिवसांपूर्वी असं म्हणत होते, काही वर्षांपूर्वी, की uddhav thackeray यांच्यासारखा खतरूड मनाचा माणूस या पृथ्वी तलावर नाही, या राजकारणात नाही. uddhav thackeray कोत्या मनाचे आहेत, uddhav thackeray गर्विष्ठ आहेत, uddhav thackeray स्वतः सोडून इतरांचा कधीच विचार करत नाही. बाळासाहेबांची दिगसी, बाळासाहेबांचा वारसा हा uddhav thackeray यांच्याकडे नाही. तेच nikhil wagle आता असंही बोलायला लागलेले आहे की uddhav thackeray यांनी शिवसेनेचं सगळं रूपच बदलून टाकलेलं आहे आणि uddhav thackeray यांनी त्यांच्या पक्षाला, त्यांच्या गटाला एक नवीन आयाम दिलेला आहे जो लोकशाहीला पूरक असा आहे. म्हणजेच काय तर uddhav thackeray यांनी आपल्या पक्षामध्ये लोकशाही आणलेली आहे. असं कसं काय वाटलं असेल nikhil wagle यांना? कोणती लोकशाही आणली uddhav thackeray यांनी आपल्या पक्षामध्ये किंवा आपल्या गटामध्ये? आदित्य ठाकरे यांना त्यांच्या विद्यार्थी सेनेच्या अध्यक्षपदावरून काढून दुसऱ्या एखाद्याला बसवलंय का? नाही. स्वतःचं पद सोडून दुसऱ्या एखाद्याला बसवलंय का? अजिबातच नाही. मग कुठली लोकशाही आणली यांनी पक्षामध्ये? nikhil wagle यांचं पाकिट बंद झालं की nikhil wagle लगेच टीका करायला सुरुवात करतात. हे संधी साधू कोणाला म्हणतात? त्या बच्चू कडूंना. अहो, बच्चू कडू हे तर राजकारणीच आहेत ना, मुरलेले राजकारणी आहेत. अनेकदा राजकारणी लोक आपलं आपलं राजकारण टिकवण्यासाठी आपली राजकीय भूमिका बदलत असतात. कधी सत्तेत बसायचं, कधी विरोधामध्ये बसायचं, हे चालूच राहतं. मात्र ज्याला लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हटलं जातं ते पत्रकार जर पाकिट घेऊन कधी टीका आणि कधी स्तुती करणार असतील तर खरे संधी साधू कोण याच्यावर सुद्धा प्रकाश पाडणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणूनच हा व्हिडिओ आम्ही केला मित्रांनो. nikhil wagle हेच खरे पत्रकारितेतले संधी साधू आहे. विधानसभेच्या वेळी यांनी किती ओरड केली की आम्ही लोकसभेला इतक्या सभा घेतल्या, तितक्या कॉर्नर सभा घेतल्या, त्या विश्वंभर चौधरी, तो अफीम फरोदे आणि हा nikhil wagle, आम्ही तिघांनी मिळून लोकसभेला प्रचार केला आणि म्हणून महाविकास आघाडीला इतकं बहुमत मिळालेलं आहे. या गुर्मीमध्ये हे लोक होते.
म्हणून यांनी विधानसभेला महाभकास आघाडीकडे निवेदनांवर निवेदनं पाठवले, पत्रांवर पत्र पाठवले की आम्हाला निधी द्या, आम्हाला पैसे द्या, आम्हाला गाड्या पुरवा, आम्हाला यंत्रणा पुरवा, आम्ही विधानसभेला सुद्धा तुमच्यासाठी भरपूर काम करतो. मात्र विधानसभेला यांना तोंडाला पानं पुसली गेली आणि तिथपासून यांनी लगेचच पवित्रा घेतला तो भकास आघाडीच्या विरोधात बोलण्याचा. मग कधी पवारांवर टीका, कधी ठाकरेंवर टीका, कधी पटोलेंवर टीका, काँग्रेसवर टीका, भाजप आणि DEVENDRA FADANVIS यांच्यावर तर कायम टीका त्यांची चालूच असते, त्यात काही वेगळं नाहीच आहे. पण इकडे पाकिट मिळालं नाही म्हणून नाराज होऊन हे सगळेच जण भकास आघाडीवर सुद्धा टीका करायला लागले. आणि आता nikhil wagle असं म्हणत आहेत की मी निष्पक्ष पत्रकार आहे. असं कसं होऊ शकतं? निष्पक्ष पत्रकारिता म्हणजे काय हे तरी nikhil wagle यांनी अजिबातच सांगू नये. राजदीप सरदेसाई, nikhil wagle यांच्यासारखे पत्रकार हे तडी उचलणारे पत्रकार आहेत. राजदीप सरदेसाई हे तर काँग्रेसला वाहिलेले पत्रकार आहेत. काँग्रेसचा हा भामटेपणा आजपासूनचा नाहीये तर पूर्वीपासूनचा आहे. जो कोणी काँग्रेसची तळी उचलतो, मग तो पत्रकार असो किंवा निवडणूक आयोगाचा अध्यक्ष असो, त्याला पद्मश्री, पद्मविभूषण असे पुरस्कार देऊन नंतर खुश केलं जातं. जे सुप्रीम कोर्टातले जज काँग्रेसच्या फेवरमध्ये जजमेंट्स देतात त्यांना देखील मोठे मोठे पुरस्कार दिले जातात. हा इतिहास आहे. हे सुद्धा आपण सविस्तरपणे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की मांडूया मित्रांनो. मात्र तूर्तास तळी उचलणारे संधी साधू लबाड पत्रकार nikhil wagle यांनी तरी किमान संधी साधूपणावर अजिबातच बोलू नये. कारण की जेव्हा तुम्ही एखाद्यावर टीका करताना तेव्हा तुमच्याकडे सुद्धा काही बोटं उचलली जातात आणि मग तुमच्या बाबतीमध्ये सुद्धा प्रश्न विचारले जातात. nikhil wagle यांना या प्रश्नांची उत्तरं देखील कधी ना कधी द्यावी लागणारच आहेत. nikhil wagle यांच्याकडे काहीही कामधंदा सध्या उरलेला नाहीये. इतिहासच यांचा असा आहे की हे जिथे जिथे नोकरीला लागले तिथून तिथून यांना हाकलून देण्यात आलेलं आहे. मग ते वर्तमानपत्र असो का वृत्तवाहिनी असो, शेवटी एक युट्यूबर बनण्याची वेळ nikhil wagle यांच्यावर आली. अशीच युट्यूबर बनण्याची वेळ यांचाच महामेरू, या तळी उचलणाऱ्यांचा महामेरू तो दिल्लीतला पत्रकार, त्याच्यावर सुद्धा आलेलीच आहे ना. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की जोपर्यंत तुम्ही एखाद्याची तळी उचलत आहात, जोपर्यंत तुम्हाला तुकडे मिळत आहेत तोपर्यंत ठीक आहे. एकदा तुकडे मिळणं बंद झालं की अवस्था वाईट होते, जशी आज राजदीप सरदेसाईची पण झालेली आहे आणि त्या दिल्लीतल्या रबीश कुमार नावाच्या पत्रकाराची सुद्धा झालेली आहे. nikhil wagle यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर nikhil wagle हे आजकाल uddhav thackeray यांच्या फार विरोधात बोलतायत, पण बीएमसीच्या निवडणुका आता जसे जशा आणखी जवळ येतील तस तसं जसं पाकिट भेटायला लागेल आणि मग पुन्हा एकदा uddhav thackeray यांचं कौतुक nikhil wagle करायला लागतील. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये जर uddhav thackeray यांनी nikhil wagle, uddhav thackeray यांचं कौतुक nikhil wagle यांनी जर केलं, समजून जात पाकिट भेटलेलं आहे. आता अनेक जण म्हणतात की तुम्ही सुद्धा भाजपचं पाकिट घेता का? आम्हाला भाजपचं पाकिट घेण्याची गरजच नाहीये. आम्ही कुठल्याही पक्षाशी बांधील नाही आहोत. अनेक जण असं म्हणतात की तुम्ही भाजपची बाजू का घेता? आम्ही भाजपची बाजू कधीच घेत नाही, आम्ही घेतो ती hindutva ची बाजू घेतो. आता दुर्दैवाने तुम्हाला जर असं वाटत असेल की hindutva म्हणजे भाजप आणि भाजप म्हणजे hindutva, तर हा तुमचा समज आहे, त्याला आम्ही काहीच करू शकत नाही. अनेक जण आपण जे मदत कार्य करत आहोत, सहकार्य करत आहोत अनेकांना लोकांना, त्यावर सुद्धा टीका टिप्पणी करत आहेत की अशी भीक मागण्याची काय गरज आहे. हो बाबा, लोकांचं जर भलं होत असेल, लोकांचं जर कल्याण होत असेल, त्यांच्या आयुष्यातल्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये जर आपला खारीचा वाटा आम्हाला उचलता येत असेल, लोकांना सुद्धा या सत्कर्मामध्ये सहभागी व्हायची संधी आम्ही जर देऊ शकत असू, तर या चांगल्या कामासाठी आम्ही भीक मागायला सुद्धा तयार आहोत. यावर अजून काही बोलायचंय? ज्यांना कोणाला असं वाटतं की आम्ही भीक मागतो, ओके, आम्ही सुद्धा भिकारी आहोत, द्या आमच्या झोळीत तुम्हाला काय भीक वाटते ती टाका. ज्या लोकांना अजिबातच सत्कर्म करण्याची सवय नाही, ज्यांच्या मनामध्ये इतरांबद्दल द्वेष आणि मत्सर आहे, तीच लोक अशा टीकाटिप्पणी करत सुटतात. मात्र ज्यांना खरंच सत्कर्म करायचंय ना, ते सरळ सरळ आपलं कर्म करतात आणि आपल्या कामाला लागतात. विनंती आहे, 21 विद्यार्थिनींसाठी आपल्याला त्यांच्या या शिक्षणाचा या वर्षीचा अल्पसा खर्च उचलायचा आहे. वह्या, पुस्तकं, रेनकोट वगैरे हे असं साहित्य त्यांना आपल्याला द्यायचं आहे. यासाठी तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला यथाशक्ती जे काही योगदान करता येऊ शकतं नक्की करा. G Pay, Phone Pay number तुम्हाला दिलेला आहे. डायरेक्ट RTGS ट्रान्सफरसाठी bank details, bank account details या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की एकदा बघून घ्या. तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतंय ते द्या मित्रांनो, जबरदस्ती कुठली नाहीये. मात्र योगदान दिल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट अवश्य व्हॉट्सअपला पाठवा, कारण याचा आपल्याला ट्रॅक रेकॉर्ड ठेवायचा आहे. हा सगळा पैसा व्हाईट मनी आहे, this is not black money. आपण कुठलंही अर्वतिळू काम करत नाही आहोत. या सगळ्याचा रेकॉर्ड होणार आहे, याचं ऑडिट होणार आहे प्रॉपर. त्यामुळे अजिबात कुठलीही मनात शंका आणू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.